नमस्कार. हठयोगामध्ये की नाही शरीराला आतून स्वच्छ करण्यासाठी सहा क्रिया सांगितल्या आहेत. त्यांना shatakarma म्हणतात.
हो, धौती, बस्ती, नेती, त्राटक, नौली.
कपालभाती आणि यातली एक क्रिया तर अशी आहे की तिला हठयोगाच्या क्रियांचा मुकुटमणी असं म्हणतात, कारण ती बघायला जवळजवळ अशक्य वाटते.
आणि आज आपण त्याच क्रियेच्या खोलात शिरणार आहोत.
अगदी. आजचा आपला विषय आहे नौली क्रिया आणि आपल्यासमोर जे काही संदर्भ आहेत ते खूपच इंटरेस्टिंग आहेत, म्हणजे प्राचीन हठयोग ग्रंथांपासून ते आजच्या आधुनिक शरीरशास्त्रापर्यंत.
आणि आयुर्वेदाचं तर दृष्टिकोनापर्यंत सगळं काही आहे.
हो, तर आज आपला प्रयत्न राहील की या सगळ्या धाग्यांना एकत्र जोडून नौलीचं एक समग्र चित्र उभं करायचं.
आणि सुरुवात नौली या नावापासूनच करता येईल. हा शब्द म्हणजे संस्कृतमधल्या दोन शब्दांवरून आला आहे. एक आहे नल, ज्याचा अर्थ होतो नळी.
नल म्हणजे नलिका.
बरोबर. आणि दुसरा आहे नौ, म्हणजे आपली नौका किंवा होडी. कारण ही क्रिया करताना पोटाचे मधले स्नायू एका नळीसारखे वेगळे दिसतात आणि जेव्हा ते फिरवले जातात तेव्हा ती हालचाल समुद्रात डोलणाऱ्या नौकेसारखी वाटते.
वा, म्हणजे नावातच त्या क्रियेचं पूर्ण चित्र उभं राहतं.
हो, हे फक्त वर्णन नाहीये, तर त्या क्रियेचं नेमकं स्वरूपच या नावात दडलंय.
मग या चित्राची मुळं कुठे सापडतात? म्हणजे प्राचीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख कसा आढळतो? तिथून सुरुवात करूया का?
नक्कीच. याचे मुख्य संदर्भ आपल्याला दोन महान ग्रंथांमध्ये सापडतात. एक म्हणजे स्वात्माराम मुनींची हठयोग प्रदीपिका.
आणि दुसरी घेरंड संहिता.
अगदी. महर्षी घेरंडांची घेरंड संहिता. दोन्ही ग्रंथांनी या क्रियेचं महत्त्व सांगितलंय, पण त्यांचं वर्णन करण्याची पद्धत थोडी वेगळी आणि अ रंजक आहे.
कशी? म्हणजे काय फरक आहे दोन्हीत?
हठयोग प्रदीपिकेमध्ये स्वात्माराम मुनी म्हणतात, खांदे थोडे पुढे झुकवून पोटाला पाण्याच्या भोवऱ्याप्रमाणे वेगाने उजवीकडे आणि डावीकडे फिरवावे.
पाण्याच्या भोवऱ्याप्रमाणे.
हो, यालाच सिद्धांनी नौली म्हटले आहे. इथे त्यांनी त्या क्रियेच्या अंतिम रूपावर म्हणजे त्या भोऱ्यावर भर दिला आहे.
ओके.
आणि दुसरीकडे घेरंड संहितेत महर्षी घेरंड या क्रियेला नौली नाही तर लौलिकी म्हणतात.
लौलिकी.
हो, लौलिकी. लोल या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे ढवळणे, घुसळणे किंवा आंदोलन करणे. जसं आपण ताक घुसळतो ना, तसं.
अरे वा, म्हणजे हठयोग प्रदीपिकेत स्नायूंच्या रचनेवर भर आहे, ती नळीसारखी दिसते म्हणून नौली.
बरोबर.
आणि घेरंड संहितेत तिच्या हालचालीवर भर आहे, ती घुसळते म्हणून लौलिकी.
थांबा, हे खूपच भारी आहे. म्हणजे एका ग्रंथाने त्या क्रियेचा आकार सांगितला आणि दुसऱ्याने तिची कृती. दोन्ही मिळून आपल्याला एक पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू मिळतोय.
अगदी तसंच.
पण यामुळे माझ्या मनात एक प्रश्न येतोय.
ही क्रिया बाकीच्या शुद्धिक्रियांपेक्षा इतकी वेगळी आणि प्रगत का मानली जाते? म्हणजे धौती किंवा बस्तीमध्ये आपण पाणी, कापड अशा गोष्टी वापरतो, इथे काय वेगळं आहे? हाच हाच तर या क्रियेचा गाभा आहे. तुम्ही म्हणालात तसं धौती, बस्ती किंवा नेतीमध्ये आपण पाणी, मीठ, कापड अशा बाह्य साधनांची मदत घेतो.
हो.
पण नौली ही एकमेव अशी शुद्धिक्रिया आहे जी कोणत्याही बाह्य वस्तूशिवाय केवळ आणि केवळ साधकाच्या प्राणशक्तीवर आणि स्नायूंच्या अचूक नियंत्रणावर अवलंबून असते.
अच्छा, म्हणजे बाहेरून काहीही आत घ्यायचं नाही, आतूनच शुद्धी घडवायची आहे.
करेक्ट. म्हणूनच तिला मुकुटमणी म्हटलं असेल.
आणि यासाठी तर अविश्वसनीय नियंत्रण लागत असणार.
अगदी. आणि म्हणूनच ही एक प्रगत क्रिया मानली जाते, कारण नौली करण्याआधी तुम्हाला दोन गोष्टींवर पूर्ण प्रभुत्व मिळवावं लागतं. एक म्हणजे उड्डाणबंध.
उड्डाणबंध.
हो, म्हणजे श्वास पूर्ण बाहेर सोडून पोटाला आतल्या बाजूला पाठीच्या कणेकडे खेचून धरणे. आणि दुसरं म्हणजे बाह्यकुंभक.
बाह्य कुंभक म्हणजे श्वास बाहेरच रोखून ठेवण्याची क्षमता.
बरोबर. या दोन पायांवरच नौलीची इमारत उभी राहते.
ठीक आहे, म्हणजे यासाठी कोणत्याही उपकरणांची नाही तर स्वतःच्या शरीरावर आणि श्वासावर कमालीचं नियंत्रण हवं. हे ऐकूनच यामागचं विज्ञान समजून घेण्याची उत्सुकता वाढलीय. हे नक्की घडतं कसं? म्हणजे पोटाचे स्नायू असे वेगळे कसे होतात? ते काही जादू नाहीये ना?
नाही नाही, शंभर टक्के नाही. यामागे कोणतीही जादू नसून शुद्ध शरीरशास्त्र आणि भौतिकशास्त्र आहे. याचं केंद्रस्थान आहे रेक्टस ॲबडॉमिनस नावाचे स्नायू.
रेक्टस ॲबडॉमिनस म्हणजे तेच का ज्याला आपण बोलीभाषेत सिक्स पॅक ॲब्स म्हणतो?
अगदी बरोबर. हेच ते स्नायू. हे दोन समांतर स्नायू पोटाच्या मध्यभागी छातीच्या पिंजऱ्यापासून ते पोटाच्या खालच्या भागापर्यंत उभे असतात.
ओके.
नौलीमधली खरी कमाल ही आहे की पोटाच्या बाजूचे इतर स्नायू म्हणजे ऑब्लिक्स यांना पूर्णपणे शिथिल ठेवून फक्त या मधल्या दोन स्नायूंच्या पट्ट्यांना आकुंचित करायचं असतं.
म्हणजे हे फक्त एकूणच पोटाचे स्नायू मजबूत असण्याबद्दल नाहीये, तर काही स्नायूंना कामाला लावून बाकीच्यांना शांत ठेवण्याच्या कौशल्याबद्दल आहे.
बरोबर.
यासाठी तर मेंदू आणि स्नायू यांच्यात कमालीचा समन्वय म्हणजे न्यूरोमस्क्युलर कोऑर्डिनेशन लागत असणार.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला. हे एका प्रगत पातळीवरील न्यूरोमस्क्युलर कोऑर्डिनेशन्स आहे. पण यामागचं अजून एक मोठं वैज्ञानिक रहस्य आहे ज्याचा उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये वारंवार येतो, तो म्हणजे व्हॅक्यूम इफेक्ट.
हो, मी वाचलं त्याबद्दल. ॲबडोमिनल व्हॅक्यूम हे ऐकायला थोडं भीतीदायक वाटतं. म्हणजे नक्की काय होतं यात?
भीतीदायक नाही, पण आश्चर्यकारक नक्कीच आहे. ही संपूर्ण प्रक्रिया की नाही हवेच्या दाबाच्या फरकावर आधारित आहे.
याची पहिली पायरी म्हणजे रेचक.
रेचक म्हणजे श्वास बाहेर सोडणे.
हो, फुफ्फुसांमधली सगळी हवा पूर्णपणे बाहेर सोडणे. मग येतो बाह्य कुंभक, म्हणजे श्वास बाहेरच रोखून धरणे.
ठीक आहे, फुफ्फुसं रिकामी आहेत आणि श्वास रोखलेला आहे. पुढे?
आता खरी गंमत सुरू होते. श्वास आत न घेता साधक आपल्या छातीच्या पिंजऱ्याला वर आणि बाहेरच्या बाजूला उचलतो, जसं काही आपण जोरजोरात श्वास घेणार आहोत.
पण प्रत्यक्षात हवा आत घेत नाही.
श्वास किंवा फॉल्स इन्हलेशन म्हणतात.
अच्छा, म्हणजे श्वास घ्यायची ॲक्शन करायची, पण हवा आत येऊ द्यायची नाही. मग काय होतं?
यामुळे छातीच्या पोकळीत प्रचंड निगेटिव्ह प्रेशर तयार होतं, म्हणजे एक प्रकारची पोकळी किंवा अगदी, व्हॅक्यूम.
व्हॅक्यूम.
आणि भौतिकशास्त्राच्या नियमानुसार ही पोकळी खालच्या गोष्टींना वर खेचते.
ओ अच्छा.
त्यामुळे पोटाच्या आणि छातीच्या मधला पडदा म्हणजे श्वासपटल, डायफ्रॅम आणि पोटातील सर्व अवयव, यकृत, जठर, आतडी हे सगळं आपोआप वर आणि पाठीच्या कणेकडे ओढलं जातं.
अरे देवा, म्हणजे पोट अक्षरशः आत पाठीला लागत असणार. मी याचे फोटो पाहिलेत, पोट अगदी खोलगट दिसतं.
अगदी तसंच. आणि याच खोलगट पार्श्वभूमीवर जेव्हा साधक फक्त मधल्या रेक्टस ॲबडॉमिनस स्नायूंना पुढे ढकलतो, तेव्हा ते स्पष्टपणे वेगळे उठून दिसतात.
अच्छा.
हाच नौलीचा वैज्ञानिक आधार आहे. तो व्हॅक्यूमच या क्रियेसाठी आवश्यक असलेली जागा तयार करून देतो.
वा, म्हणजे हे शुद्ध भौतिकशास्त्र आहे, दाब आणि पोकळीचा खेळ. हे समजल्यावर तर त्या क्रियेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला.
हो ना.
पण मग जेव्हा या अवस्थेत ते स्नायू फिरवले जातात, घुसळले जातात, त्याचा आतल्या अवयवांवर काय परिणाम होत असेल? स्रोतांमध्ये याला अंतर्गत अवयवांचा मसाज म्हटलं आहे. हे कसं काम करतं?
बरोबर. ही केवळ स्नायूंची कसरत नाही, तर आतल्या अवयवांसाठी एक अत्यंत प्रभावी उपचार पद्धती आहे. जेव्हा हे स्नायू घुसळले जातात, तेव्हा त्याचा थेट परिणाम आतल्या अवयवांवर होतो.
जसं की?
उदाहरणार्थ यकृत आणि प्लिहा, लिव्हर अँड स्प्लीन, या अवयवांना रक्ताच्या शुद्धीकरणाची मोठी जबाबदारी असते. नौलीमुळे या अवयवांवर एक प्रकारचा दाब येतो आणि ते पिळले जातात.
म्हणजे आपण एखादा ओला कपडा पिळतो तसं काहीसं?
उत्तम उदाहरण आहे. अगदी तसंच. जसं कपडा पिळल्यावर त्यातलं पाणी बाहेर येतं, तसंच या अवयवांमध्ये साचलेलं अशुद्ध, डीऑक्सिजनेटेड रक्त बाहेर ढकललं जातं.
आणि मग?
आणि जेव्हा स्नायू शिथिल होतात, तेव्हा दाब कमी होऊन ताजं ऑक्सिजनयुक्त रक्त वेगाने त्या अवयवांमध्ये शिरतं. यालाच फ्लशिंग इफेक्ट म्हणतात.
म्हणजे एक प्रकारची आतून होणारी नैसर्गिक साफसफाई, डिटॉक्सिफिकेशन.
अगदी. ही तर डिटॉक्सिफिकेशनची एक अत्यंत प्रभावी पद्धत झाली. पण आपल्या स्रोतांमध्ये स्वादुपिंड म्हणजे पँक्रियासचाही उल्लेख आहे.
हो, आहे.
हो, पोटाच्या खोलवर असलेल्या स्वादुपिंडाला या घुसळण्यामुळे उत्तेजना मिळते. काही संशोधनात्मक लेखांनुसार आणि योगिक दाव्यानुसार या मसाजमुळे इन्सुलिनच्या स्रावाचं नियमन होण्यास मदत होऊ शकते.
एक मिनिट, इन्सुलिनचं नियमन हा तर खूप मोठा दावा आहे. म्हणजे ही क्रिया मधुमेहासारख्या आजारांवर थेट परिणाम करू शकते असं या स्रोतांचं म्हणणं आहे का?
हे बघा, हे योगिक आणि आयुर्वेदिक ग्रंथांमधील प्रमुख दाव्यांपैकी एक आहे. त्यांचा दृष्टिकोन असा आहे की या क्रियेमुळे स्वादुपिंडासारखे अवयव उत्तेजित होऊन अधिक चांगल्या प्रकारे कार्य करतात.
ओके.
आधुनिक वैद्यशास्त्र यावर अजून संशोधन करत आहे, पण अवयवांना उत्तेजना देऊन त्यांचं कार्य सुधारणं हे यामागचं मूळ तत्व आहे.
आणि याचा लगेच दिसून येणारा फायदा?
सर्वात मोठा आणि लगेच दिसून येणारा फायदा म्हणजे आतड्यांची नैसर्गिक हालचाल सुधारते, ज्याला पेरिस्टॅल्सिस म्हणतात. त्यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांवर हा एक रामबाण उपाय मानला जातो.
हे सगळं ऐकल्यावर मला आयुर्वेदाचा संदर्भ आठवतोय. आपल्या स्रोतांमध्ये यावर खूप भर दिलाय की नौली जठराग्नी प्रज्वलित करते. हे काय प्रकरण आहे?
आयुर्वेदाचा संपूर्ण पायाच या अग्नीच्या संकल्पनेवर उभा आहे की नाही? त्यांच्या मते मंदाग्नी म्हणजेच पचनशक्ती कमजोर होणं हे जवळपास सर्व रोगांचं मूळ आहे.
हो, ऐकलंय मी.
नौली या जठराग्नीला म्हणजे पचनाच्या अग्नीला प्रज्वलित करण्याचं काम करते. जसं आपण विजत आलेल्या भट्टीतील आगीवर फुंकर घालून ती पुन्हा प्रखर करतो.
तसंच काहीसं नौली आपल्या पचनसंस्थेसोबत करते.
अगदी. आणि यामुळे काय होतं, अग्निप्रबळ झाल्यामुळे अन्नाचं पचन नीट होतं. त्यामुळे आमदोष म्हणजे अपाचित अन्नापासून बनणारी विषारी द्रव्य शरीरात तयारच होत नाहीत.
आणि परिणामी शरीर हलकं, निरोगी आणि ऊर्जावान राहतं.
बरोबर. ही क्रिया वातदोष, ज्यामुळे गॅस किंवा पोट फुगण्यासारखे त्रास होतात, आणि कफदोष, ज्यामुळे शरीरात जडपणा आणि मेद वाढतो, या दोघांनाही संतुलित करते.
म्हणूनच निसर्गोपचार तज्ज्ञ याला पोटाची नैसर्गिक धुलाई म्हणतात.
हो, नॅचरल वॉश.
तर आपण आत्तापर्यंत स्नायू, अवयव आणि पचन संस्थेबद्दल बोललो. हे सगळं झालं शारीरिक पातळीवर. पण योगशास्त्र फक्त शरीरावर थांबत नाही, ते ऊर्जा आणि मनाबद्दलही बोलतं. या क्रियेचा त्या स्तरावर काही परिणाम होतो का?
नक्कीच होतो. किंबहुना योगाशास्त्रानुसार शारीरिक फायदे हे त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. मुख्य कार्य तर प्राणिक आणि मानसिक स्तरावरच होतं.
कसं?
ही क्रिया थेट बेंबीच्या भागातील समान वायूवर कार्य करते.
समान वायू.
हो, योगानुसार आपल्या शरीरात पाच मुख्य प्राण किंवा ऊर्जा शक्ती आहेत.
हम्म.
त्यातला समान वायू हा पचन आणि शरीरात ऊर्जेचं समान वितरण करण्यासाठी जबाबदार असतो.
हम्म.
नौलीमुळे हा वायू संतुलित आणि शक्तिशाली होतो.
हां.
आणि जिथे समान वायूचं केंद्र आहे तिथेच योगिक शरीरशास्त्रानुसार मणिपूर चक्र आहे.
मणिपूर चक्र म्हणजे सोलार प्लेक्सस. हे तर आत्मविश्वास आणि इच्छाशक्तीचं केंद्र मानलं जातं ना?
अगदी बरोबर. मणिपूर चक्र हे आपल्या ऊर्जेचं पॉवर हाऊस आहे. इच्छाशक्ती, आत्मविश्वास, निर्णय क्षमता या सगळ्या गोष्टी या चक्राशी जोडलेल्या आहेत.
बरोबर.
अनेकदा तणाव, भीती किंवा भावनिक दडपणामुळे हे चक्र असंतुलित होतं, ज्याचा परिणाम थेट आपल्या पचनसंस्थेवर आणि आत्मविश्वासावर दिसतो.
हम्म. हम्म.
आपण म्हणतो ना, पोटात गोळा आला, किंवा गट फिलिंग.
हो हो ते याचंच उदाहरण आहे.
बरोबर.
म्हणजे नौलीने आपण फक्त पोटाला मसाज करत नाही, तर आपल्या ऊर्जा केंद्राला, आपल्या पॉवर हाऊसला थेट रिचार्ज करतोय.
हो.
यामुळे फक्त पचनच नाही, तर मानसिक स्पष्टता आणि आत्मविश्वासही वाढतो. हे या क्रियेला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातं.
म्हणूनच याला केवळ एक शारीरिक क्रिया न म्हणता एक समग्र साधना म्हटलं जातं.
हे सगळं ऐकूनच अंगावर काटा येतोय. हे अविश्वसनीय आहे, पण तितकंच गुंतागुंतीचं सुद्धा. मला वाटतं आपण श्रोत्यांना याची प्रक्रिया कशी असते, याचे टप्पे कसे असतात हे सांगायला हवं.
हो.
अर्थात ही सूचना केवळ माहितीसाठी आहे, कोणीही योग्य मार्गदर्शनाशिवाय याचा प्रयत्न करू नये हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो.
हो, ही सूचना खूप महत्वाची आहे. याची एक ठरलेली क्रमवार पद्धत आहे. सहसा याची सुरुवात agnisar क्रियेने केली जाते.
agnisar.
हो, ज्यात श्वास बाहेर रोखून पोटाला फक्त आत बाहेर केलं जातं. यामुळे स्नायू थोडे लवचिक होतात आणि मेंदूला पोटाच्या हालचालींची सवय होते. त्यानंतर नौलीचे चार मुख्य टप्पे येतात.
कोणते आहेत ते चार टप्पे?
पहिला आहे मध्यम नौली. यात उड्डियान बंधनानंतर फक्त मधले स्नायू बाहेर काढले जातात. ही पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी आहे.
ओके.
दुसरा आहे वाम नौली. यात शरीराचा भार थोडा डावीकडे टाकून डाव्या हातावर दाब देऊन फक्त डाव्या बाजूचे स्नायू बाहेर काढले जातात. तिसरा आहे दक्षिण नौली, ज्यात उजवीकडे भार देऊन फक्त उजव्या बाजूचे स्नायू.
अच्छा, म्हणजे आधी मध्य, मग डावा आणि मग उजवा भाग. हे तर डान्सचे स्टेप शिकण्यासारखं झालं.
अगदी तसंच. आणि चौथा, जो सर्वात प्रगत टप्पा आहे, तो म्हणजे नौली चालन किंवा नौली मंथन.
मंथन.
हो, यात या तिन्ही स्थितींना एका लयीत जोडून स्नायूंना गोलाकार, घड्याळाच्या दिशेने आणि उलट्या दिशेने फिरवलं जातं. हेच ते पाण्याच्या भोवऱ्याप्रमाणे दिसणारं अंतिम रूप.
हे ऐकूनच लक्षात येते की यासाठी किती सराव आणि समर्पण लागेल. आणि म्हणूनच मला वाटतं आपल्या चर्चेतला सर्वात महत्त्वाचा भाग आता येतोय.
म्हणजे?
ही क्रिया इतकी प्रभावी आणि शक्तिशाली आहे, तर ती कोणी करू नये हे जाणून घेणं अत्यावश्यक आहे.
हो, ही सर्वात महत्वाची आणि जीवनावश्यक सूचना आहे. ही क्रिया जेवढी फायदेशीर आहे, तेवढीच चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या व्यक्तीने केल्यास धोकादायक ठरू शकते.
तर कोणी ही क्रिया करू नये.
पहिलं म्हणजे ज्यांना हर्नियाचा त्रास आहे त्यांनी ही क्रिया पूर्णपणे टाळावी, कारण पोटातील दाब वाढल्याने धोका निर्माण होऊ शकतो.
Okay, hernia. दुसरं?
दुसरं, उच्च रक्तदाब आणि हृदयरोग असलेल्या व्यक्तींसाठी ही क्रिया घातक ठरू शकते, कारण बाह्यकुंभकामुळे म्हणजे श्वास रोखल्यामुळे रक्तदाब अचानक वाढू शकतो.
आणि गर्भवती महिला?
त्यांच्यासाठी तर ही क्रिया पूर्णपणे निषिद्ध आहे, अजिबात नाही.
आणखी काय?
हो, ज्यांची पोटाची कोणतीही शस्त्रक्रिया झाली आहे त्यांनी पूर्ण बरे होईपर्यंत, म्हणजे किमान सहा महिने ते वर्षभर तरी थांबावं आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
आणि ॲसिडिटी?
हो, ज्यांना पोटात अल्सर किंवा तीव्र ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनीही ही उष्णता वाढवणारी क्रिया टाळावी.
आणि दोन नियम जे सर्वांनीच पाळावेत, ते कोणते?
पहिलं, ही क्रिया नेहमी रिकाम्या पोटी, शक्यतो सकाळी शौचानंतरच करावी. आणि दुसरा जो सर्वात महत्त्वाचा नियम आहे, ही क्रिया नेहमी अनुभवी आणि जाणकार योग तज्ज्ञांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखालीच शिकावी.
तो म्हणजे?
स्वतःच्या मनाने किंवा केवळ व्हिडिओ बघून याचा सराव करणं अत्यंत धोकादायक ठरू शकतं.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. नौली ही केवळ पोटाची एक क्लिष्ट कसरत किंवा योगामधील एखादा पार्टी ट्रिक नाही.
अजिबात नाही.
तर ती प्राचीन योगिक शहाणपण आणि आधुनिक शरीरशास्त्राला जोडणारी एक समग्र आणि शक्तिशाली प्रक्रिया आहे. ती शरीर, मन आणि प्राण या तिन्ही स्तरांवर एकाच वेळी काम करते.
अगदी खरं आहे. आणि मला वाटतं नौली आपल्याला एक खूप मोठा तात्विक संदेशही देते. ती शिकवते की पचन केवळ अन्नाचेच नाही.
तर आपल्या जीवनातील कठीण अनुभव, विचार आणि भावनांचेही होणे महत्वाचे आहे.
बरोबर. जेव्हा आपला जठराग्नी प्रबळ असतो तेव्हा आपण कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी, तिला पचवण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम असतो.
अप्रतिम. शरीर आणि मनाच्या पचनशक्तीला जोडणारी कल्पनाच खूप सुंदर आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते. आपल्या स्वतःच्या शरीराच्या आत दडलेल्या या ऊर्जेला जागृत करून आपण केवळ आरोग्यच नाही तर आपल्या संपूर्ण जीवनाची गुणवत्ता, आपला आत्मविश्वास आणि आपली क्षमता कितीतरी पटीने वाढवू शकतो, याचा कधी विचार केला आहे का?